महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे बिहारमध्ये, बिहारचा निवडणूक दौरा करतोय आणि या निवडणूक दौऱ्यात बिहारच्या निवडणुकीतली सगळ्यात चर्चेतली बातमी कुठली असेल तर Mokama मतदारसंघातले बाहुबली dularchandyadav यांची हत्या आणि त्यांच्या हत्येचा आरोप आहे तिथले संयुक्त जनता दलाचे जेडीयूचे म्हणजे नितीश कुमार यांच्या पक्षाचे उमेदवार anantsingh यांच्यावर. म्हणजे बिहार म्हटलं की जंगलराज ही त्यासाठी विशेषण वापरलं जात होतं. बिहार म्हटलं की कुठंही जंगलराज असंच म्हटलं जातं. पण बिहारमध्ये फिरताना एक गोष्ट लक्षात येते की बिहार पूर्ण बदललेला आहे. खरं तर बिहार काय बदलला आहे, कसा बदलला आहे, त्याच्यात कशा पद्धतीनं परिवर्तन होत गेलंय हे नंतर कधीतरी आपण एक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण आज आपण या एका घटनेची विश्लेषण करणार आहोत किंवा ती जाणून घेण्याचा तपशिलाने प्रयत्न करणार आहोत. ती म्हणजे dularchandyadav यांची हत्या. म्हणजे या घटनेनंतर पुन्हा एकदा बिहार हे जंगलराज ही जी आठवण आहे ती बिहारची जंगलराजची आठवण ताजी झालेली आहे. त्यात पुन्हा ज्या नितीश कुमार यांनी इथलं जंगलराज संपुष्टात आणलं आणि इथं कायदा सुव्यवस्थेचं राज्य प्रस्थापित केलं असं म्हटलं जातं, त्या नितीश कुमार यांच्या पक्षाच्या उमेदवारावर हा इथला हत्येचा आरोप आहे. अर्थात नितीश कुमार यांनी जंगलराज संपुष्टात आणला असं म्हटलं जात असलं तरी नितीश कुमार यांच्या पक्षाचेच उमेदवार anantsingh हे या सगळ्याचे सूत्रधार मानले जातात आणि anantsingh हे इथले मोठे बाहुबली Mokama मतदारसंघातले मानले जातात. म्हणजे गंगेच्या दक्षिण किनाऱ्यावर patna जिल्ह्यातले जे मतदारसंघ आहेत त्यातला Mokama हा सुरुवात अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. आणि मोकामाची ज्यावेळी चर्चा होते त्यावेळी मोकामाची चर्चा ही इथल्या गुन्हेगारीच्या संदर्भानं होते, इथल्या बाहुबली उमेदवारांच्या निमित्तानं होते, इथल्या बाहुबली उमेदवारांच्यातल्या संघर्षांच्या निमित्तानं होते, इथल्या बाहुबली उमेदवारांनी जे काही गुन्हे केले त्याच्या अनुषंगानं होते. म्हणजे जे जनता दल युनायटेडचे उमेदवार आहेत anantsingh, त्या anantsingh यांच्यावरच्या जर गुन्ह्याचं आपण स्वरूप बघितलं तर त्यांच्यावर खुनाचे 7 आरोप आहेत, खुनाच्या प्रयत्नाचे 11 गुन्हे आहेत, अपहरणाचे आरोप आहेत आणि असे एकूण 38 गुन्हे त्यांच्यावर नोंद आहेत. म्हणजे 2020च्या निवडणुकीत anantsingh Mokama मतदारसंघातून निवडून आले होते. नंतर त्यांना शिक्षा झाली, ते तुरुंगात गेले. त्यानंतर 2022 मध्ये पोटनिवडणूक झाली. त्या पोटनिवडणुकीत anantsingh यांच्या पत्नीला तिथून उमेदवारी देण्यात आली आणि anantsingh यांच्या पत्नी नीलम सिंग या तिथून निवडून आलेल्या होत्या. म्हणजे इथं जो संघर्ष आहे मुख्यतः तो भूमिहार समाजातला आहे. भूमिहार हा इथला एक उच्चवर्गीय समाज मानला जातो आणि या Mokama मतदारसंघावर विशेषतः भूमिहारांचं वर्चस्व आहे. या भूमिहारांच्या वर्चस्वातूनच बऱ्याचपैकी काही गोष्टी इथल्या राजकारणात घडत असतात. तर ही जी dularchandyadav यांची हत्या आहे, त्या dularchandyadav यांच्या हत्येसंदर्भात बोलायचं झालं तर एक गोष्ट लक्षात येते की जे dularchandyadav आहेत ते इथं जनसुराज्य पक्षाचे जे उमेदवार आहेत piyushpriyadarshi किंवा प्रियदर्शी पियुष यांचे समर्थक होते, त्यांचे पाठीराखे होते. dularchandyadav हे निवडणुकीच्या मैदानात नव्हते, पण piyushpriyadarshi यांचे ते पाठीराखे होते. piyushpriyadarshi हे धानुक समाजाचे आहेत. dularchandyadav हे सुद्धा त्याच समाजाचे येतात, म्हणजे कुर्मी समाजाचे येतात. कुर्मी समाजातलाच हा घटक आहे धानुक. तर या समाजाचे हे नेते येतात आणि जे Anant Singh आहेत ते भूमिहार समाजाचे नेते आहेत. Mokama मतदारसंघातला संघर्ष हा पारंपरिक संघर्ष भूमिहार आणि यादव या दोन समाजांच्यातला आहे. इथं ज्यांची हत्या झाली dularchandyadav हे यादव समाजाचं प्रतिनिधित्व करत होते आणि Anant Singh हे भूमिहार समाजाचं प्रतिनिधित्व करत होते. म्हणजे Anant Singh हे कितीही मोठे गुन्हेगार असले तरी dularchandyadav हे सुद्धा इथले बाहुबली म्हणून ओळखले जात होते. मूळचे ते पैलवान होते, मल्ल होते आणि त्यातूनच मग त्यांची दबंगगिरी वाढत गेली. त्यातून मग ते लालूप्रसाद यांचं कृपाछत्र त्यांना मिळालं आणि Laluprasad Yadav यांच्या कृपाछत्राखाली त्यांनी आपली इथलं जे वर्चस्व आहे ते वर्चस्व वाढवण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्यांना राजकीय मैदानात फारसं यश मिळालं नाही, पण तिथं Anant Singh हेच निवडून येत राहिले, कारण भूमिहार समाजाचा मोठ्या प्रमाणावर या Mokama मतदारसंघात प्रभुत्व आहे. मतदारसंघात त्यांची 20% अधिक भूमिहार समाजाची इथली मतदारसंख्या आहे. त्यामुळे Anant Singh आणि त्यांना मग इतर समाजांचाही धानुक समाजाचा पाठिंबा मिळत होता. धानुक हा इथला महत्त्वाचा समाज आहे, मोठा समाज आहे. धानुक समाजाचं समर्थन मिळत होतं. अन्य छोट्या मोठ्या जातींचं नितीश कुमार यांच्या आले पक्षात असल्यामुळे पुन्हा अन्य छोट्या मोठ्या अतिपिछडा वगैरे हे जे घटक आहेत त्यांचा पाठिंबा मिळत होता आणि Anant Singh हे सातत्यानं इथून निवडून येत होते. म्हणजे फक्त 2005 साली एकदा सूरजभान सिंग यांनी ही जागा जिंकली होती, पण त्याआधी 2000 सालापासून सातत्यानं या ठिकाणाहून Anant Singh आणि त्यांच्या कुटुंबियाचं वर्चस्व होतं. तर आता इथं जी घटना घडलेली आहे dularchandyadav यांच्या हत्येची, तर dularchandyadav हे सुरुवातीपासून Laluprasad Yadav यांचे समर्थक असले तरी सुद्धा पुन्हा या बाहुबलींना सत्तेच्या सोबत राहण्याचा आवड असतेच. तर नितीश कुमार ज्यावेळी इथं पूर्वी बाढ मतदारसंघ होता, त्या बाढ मतदारसंघातून नितीश कुमार लोकसभा निवडणूक लढवत होते, तर त्यावेळी नितीश कुमार यांनी सुद्धा या dularchandyadav यांचा पाठिंबा घेतलेला होता. त्यामुळं सगळे बाहुबली सगळ्या पक्षांना हवेसे वाटत असतात आणि ज्यावेळी गैरसोयीचे वाटत असतात त्यावेळी ते त्यांचे इतर पक्षांच्याशी नातं जोडत असतात. तर या dularchandyadav हे धानुक समाजाचे आहेत आणि दुसरे इथं जे जनसुराज्य पक्षाचे उमेदवार आहेत piyushpriyadarshi यांचे समर्थक होते. piyushpriyadarshi हे Tata institute of social science म्हणून त्यांनी MSW केलेला आहे. असा हा उच्च शिक्षित तरुण तो इथं Prashant Kishor यांचा जनसुराज्य पक्ष आहे, त्या जनसुराज्य पक्षाच्याकडून Anant Singh यांच्या विरोधात म्हणजे Anant Singh यांच्या बाहुबली यांच्यासारख्या बाहुबलीच्या विरोधात उभा टाकलेला आहे आणि अर्थात त्याला dularchandyadav यांच्यासारख्या मोठ्या बाहुबलीचं समर्थन होतं. खरं तर dularchandyadav यांची या निवडणुकीच्या आधी अनेक स्टेटमेंट आली होती की तेजस्वी यादव हे बिहारचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, तेजस्वी यादव हेच बिहारचे पुढचे मुख्यमंत्री असतील असं सातत्यानं ते म्हणत होते. त्यावेळी त्यांची इच्छा अशी होती की piyushpriyadarshi यांना इथून राष्ट्रीय जनता दलानं उमेदवारी द्यावी. piyushpriyadarshi यांना राष्ट्रीय जनता दलाची उमेदवारी इथून Anant Singh यांच्या विरोधात मिळेल, कारण dularchandyadav यांचा त्यांना पाठिंबा होता असं मानलं जात होतं. पण प्रत्यक्षात इथं प्रत्यक्ष तिकीट वाटपाच्या वेळी तेजस्वी यादव यांनी सूरजभान यांच्या पत्नी गीता देवी यांना राष्ट्रीय जनता दलाकडून उमेदवारी दिलेली आहे आणि त्यामुळं इथं सूरजभान सिंग यांच्या पत्नीला उमेदवारी दिल्यामुळे सूरजभान सिंग यांच्या पत्नी गीता देवी विरुद्ध Anant Singh असा सामना होतोय. सूरजभान सिंग हे सुद्धा भूमिहार समाजाचे आहेत, म्हणजे इथं दोन प्रमुख उमेदवार हे भूमिहार समाजाचे आहेत आणि त्यांना आता piyushpriyadarshi हे जे जनसुराज्य पक्षाचे उमेदवार आहेत ते त्यांच्या विरोधात, म्हणजे इथं त्रिकोणी सामना होतोय आणि या त्रिकोणी सामन्यामध्ये आता dularchandyadav यांच्या हत्येनंतर इथली राजकीय गणितं बऱ्यापैकी बदललेली आहेत. म्हणजे यादव समाज हा इथं तिथं तीन समाज घटक इथं या मतदारसंघात प्रामुख्याने प्रभावी आहेत, म्हणजे यादव, कुर्मी म्हणजे धानुक आणि भूमिहार. तर दोन प्रमुख उमेदवार म्हणजे सूरजभान आणि गीता देवी, सूरजभान यांच्या पत्नी गीता देवी, सूरजभान हे सुद्धा बिहारमधले बाहुबली म्हणूनच ओळखले जातात, त्यांच्या पत्नी गीता देवी आणि Anant Singh यांच्यातली ही लढत म्हणजे राजद आणि की JDU, आणि इथं तिसरा प्रबळ उमेदवार आहे तो Prashant Kishor यांच्या पक्षाचा piyushpriyadarshi, अर्थात त्यांच्या पाठीमागं dularchandyadav यांचं समर्थन होतं. आता dularchandyadav नाहीत, म्हणजे यादव समाजाचा मोठा टक्का होता तो आता त्यांच्या पाठीमागे जातोय किंवा काय हा प्रश्न आहे. कारण आता जर dularchandyadav यांच्या हत्येचा आरोप हा anantsing यांच्यावर आहे, हा anantsing हे आतापर्यंत धानुक समाजाचं त्यांना मोठ्या प्रमाणावर समर्थन मिळत होतं आणि धानुक समाजाच्या मतावर anantsing हे निवडून येत होते. पण आता dularchandyadav यांची हत्या झाल्यामुळं हा धानुक समाज अर्थात तो piyushpriyadarshi यांच्या बाजूने मतदान करतो की anantsing यांना हरवण्यासाठी गीता देवी यांच्या बाजूने मतदान करतो हे बघावं लागणार आहे. कारण इथं शेवटी सामाजिक समीकरणं खूप महत्त्वाची असतात. इथं तेजस्वी यादव यांनी सुद्धा त्यांनी कितीही मागास आणि सर्व सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा इथं सुद्धा त्यांनी वेगळं भूमिहार समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी देऊनच सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक वेगळं सामाजिक समीकरण साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला कसं आणि कितपत यश मिळतं हे बघावं लागणार आहे. पण एक गोष्ट खरी की Mokama मतदारसंघातल्या ह्या बाहुबलींच्या राजकारणानं आणि dularchandyadav यांच्या हत्येमुळं इथलं राजकारण पुन्हा तापलेलं आहे. बिहार चर्चेत आलेलं आहे, बिहारमधलं जंगलराज चर्चेत आलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथं दुसरी गोष्ट म्हणजे जी dularchandyadav यांची हत्या झाली त्यामुळं बिहारमध्ये Mokama हा एरवी सुद्धा चर्चेत असणारा मतदारसंघ तो या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. आणि जे NDAचे नेते, भाजपचे नेते, जनता दल युनायटेडचे नेते, हे सगळे नेते वारंवार जंगलराज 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 म्हणून Laluprasad Yadav यांच्या पक्षाला, तेजस्वी यादव यांच्या पक्षाला, म्हणजे राष्ट्रीय जनता दलाला आणि त्याचबरोबर इंडिया आघाडीला दोष देत असताना आता त्यांच्याच पक्षाचा एक बाहुबली नेता त्याच्यावर खुनाचा आरोप आलेला आहे आणि त्यांचीच राजवट असताना हे जंगलराजचा चेहरा समोर आलेला आहे. त्यामुळं खरं तर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची इथं मोठी अडचण झालेली दिसते.